मित्रांनो, हा आहे पुण्यातील नवले ब्रीज. हा ब्रिज अत्यंत प्रसिद्ध आहे, त्याचसोबत कुप्रसिद्ध देखील आहे. या ब्रिज पाशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पूर्वी ॲक्सिडेंट होत होते, मात्र आता रस्ते मंत्रालयाने अशा काही योजना इथं राबवलेल्या आहेत की ज्यामुळे ॲक्सिडेंटचं प्रमाण थोडं कमी झालेलं आहे. या ठिकाणी कात्रजवरून मुंबईला जाणारी वाहनेसुद्धा येतात, त्याचसोबत सांगली, कोल्हापूर, सातारा तसेच बेंगलोरवरून मुंबईकडे जाणारी वाहनेसुद्धा येत असतात. त्याचसोबत मुंबईवरून येणारी वाहने जी कोल्हापूर, बेंगलोर साईडला जातात ते सुद्धा या ब्रिजवरून पास होत असतात. पुणे सिटीला बायपास करायसाठी डायरेक्टली बारामतीकडून किंवा पुरंदरवरून येणारी वाहने जे कात्रजवरून येतात ते या ब्रिजला यूज करतात, जेणेकरून पूर्ण पुणे सिटीतून जाण्याची गरज पडत नाही. त्यामुळे इथं मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिकचा हा प्रश्न नेहमीच असतोय. शिवाय हा ब्रिज ज्या एरियामध्ये येतो तो आहे वडगाव एरिया, सोबत नरे एरिया आणि धायरी एरिया. वडगाव, नरे, धायरी, हवेली हा जो पूर्ण भाग आहे इथं खूप मोठ्या प्रमाणात गाड्यांची संख्या आहे. लोकांना पुण्यामध्ये जायसाठी या ब्रिजपासून जावं लागतं. छोटासा ब्रिज आहे, त्याच्यामुळं बऱ्यापैकी वाहनांना इथे ट्रॅफिकचा सामना करावा लागतो. इथे एक मोठी अशी परियोजना करण्याची गरज आहे. आता केंद्रीय पातळीवर जवळपास नऊ हजार करोड एक प्रोजेक्ट आता नितीन गडकरींनी आखलेला आहे. त्यामुळे डायरेक्टली नऱ्यापासून थेट देहू रोडपर्यंत एलिव्हेटेड हायवे होणार आहे. त्यावेळी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. या ठिकाणी ॲक्सिडेंटचं प्रमाण देखील खूप मोठ्या प्रमाणात आहे.